आजारपणाला गाडून शरद पवार पुन्हा मैदानात, 3 दिवसांचे कार्यक्रम जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार यांना अस्वस्थ वाटत असल्याने डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याची सूचना दिली आहे. त्यामुळे शरद पवार आज दिवसभर बारामतीत मोदी बागेत विश्रांती घेण्यासाठी थांबले आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघात उद्या मतदान आहे, त्यामुळे शरद पवार यांना डॉक्टरांनी विश्रांती करण्याची सूचना दिली. तरीही ते घरून कुटुंबियांकडून सर्व परिस्थितीचा आढावा घेत आहेत. शरद पवार यांना अस्वस्थ वाटत असल्याने त्यांचे सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आल्याची माहिती समोर येत होती. त्यानंतर आता शरद पवार यांचे नातू आमदार रोहित पवार यांनी ट्विट करत महत्त्वाची माहिती दिली आहे. ज्यांनी कॅन्सरलाही पराभूत केलं, भाजपसारख्या महाशक्तीला पाणी पाजलं, सत्तेच्या दबावाला सत्याच्या ताकदीवर झुकवलं, तो आहे महाराष्ट्राचा सह्याद्री अजिंक्य योद्धा आदरणीय शरद पवार. अनेक जण एकाच मतदारसंघात अडकून पडले, पण या योद्ध्याने गेल्या 22 दिवसात तब्बल 52 सभा घेऊन भाजप सरकारविरोधात रान उठवलं आणि कालपासून तब्येत बरी नसताना आणि डॉक्टरांनी दौऱ्याला विरोध केलेला असताना सुद्धा हा योद्धा केवळ एक दिवसाची क्षणभर विश्रांती घेऊन पुन्हा मैदानात निघालाय. हाती विचारांचं हत्यार घेऊन. म्हणतात ना, योद्धा कधी जखमांच्या वेदना उगाळत बसत नाही. काही लोकांनी हाती वस्त्र घेऊन मिशा काढण्यासाठी तयार राहावं, असंही रोहित पवार म्हणाले आहेत. Bureau report, SBN Marathi, Baramati.